मी अभ्यास करत असताना असं जाणवलं होतं की अरे, सुट्ट्यांवरती आपल्याकडे कधी कुठलाच विषय आलेला नाही आहे.
सुट्ट्या ज्या मला 10वीमुळे एन्जॉय करायला भेटल्या नव्हत्या, त्या मी फिल्म शूट करताना सुद्धा केल्या आणि त्यापेक्षा बेटर केल्या शूट.
आज जर आम्ही परत श्रीवर्धनला गेलो तर अगदी हक्काने त्यांच्या घरी जाऊन आम्ही जेवू वगैरे शकू. इतके गोड आहेत तिकडचे लोक, त्यामुळे खूप मजा आली.
खिळीमिळी वातावरण होतं, फ्रेंडली वातावरण होतं. म्हणजे Rohan सरांनी पण खूप फ्रेंडली ठेवलेलं. कधी कधी व्हायचं, <laughs> म्हणजे फ्रेंडली वातावरण कधी कधी नसायचं. <laughs> मजा आली. हाच तो किस्सा होता ज्यानंतर आम्ही सरांची खूप गोड भाषा अनुभवली. खूप सरांनी गोड शब्द वापरले.
हा पायरीवरती बसला होता, त्याचा अर्धा किलो कुला दिसत होता. तर त्याला असं वाटलं की आपण त्याच्यावरती माती टाकू शकतो, तर त्यांनी त्याच्या कुल्यावरती माती टाकली, म्हणून ह्याला राग आला. मग ह्याला पण वाटलं की त्यांनी पण माती टाकावी, तर ते दोघांनी अशी माती कोण कोणाच्या ह्याच्यात टाकणार हे करता करता त्यांची मारामारी झाली होती. अशी ती.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. April May 99 हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि येस, चित्रपटाची कमाल गोड गोड अशी टीम माझ्याबरोबर आहे. हॅलो.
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 जेवण झालंय?
हो.
सुस्ती आली आहे?
नाही.
नाही ना? <laughs> पण सर कमाल आहे, मस्त फिल्म आहे, खूप सुंदर आहे आणि सगळं रोल पूर्ण असं होतं की रडायला आलं, छान वाटलं, जुने दिवस आठवले, हे सगळं एक छान पॅकेज घेऊन आलाय. कोणापासून सुरुवात करायची? तुम्ही सांगितलेलं मला तिकडनं ना?
अच्छा, माझ्यापासून.
हो, त्यांनी मला आधीच सांगितलेलं की तिकडनं सुरुवात करूया.
Okay okay.
हे मला आधी
फ्लॅशबॅक, फ्लॅशबॅक, फ्लॅशबॅक.
हा, उलटं आहे.
हा, फ्लॅश.
सगळ्यात वयस्कर मीच आहे इथे.
<laughs> पण मी आत्ता मगासपासून बघते की या सगळ्यांबरोबरची गट्टी तुमच्याबरोबर जास्त छान झाली आहे.
अगं आत्ता झाली, त्याच्या आधी मास्तर तिकडे होते, मग मास्तर शिफ्ट झाले.
<laughs>
<laughs>
मला ऐकायला आवडेल या टीम बद्दल, कशी बांधली ही टीम?
मी नाही बांधली. माझ्याबरोबर फक्त माझा भाऊ मोठा झाला <laughs> आणि मग त्यांनी बांधली. म्हणजे Rohan Mhapuskar या चित्रपटाचा दिग्दर्शक खूप वर्षापासून माझ्याबरोबरच आहे, माझ्याबरोबरच त्याचं करिअर सुरू झालं आणि नंतर सगळे चित्रपट माझे, त्या सगळ्या चित्रपटांमध्ये त्याचा सहभाग होता आणि सगळ्या चित्रपटांमध्ये तो माझ्या मागे भावासारखा उभा राहायचा आणि सगळ्या चित्रपटांचं कास्टिंग तोच करायचा, स्क्रिप्टही सगळी वाचून सजेशन द्यायचा आणि अगदी जिथे काही काही गोष्टी मला कळायच्याही नाही की Rohanनी सांभाळल्यात, मला माहितीही नसायच्या, अशा तो खूप गोष्टी करायचा. आणि त्यानंतर स्वतःला एक कास्टिंग डिरेक्टर म्हणून त्यांनी एस्टॅब्लिश केलं हिंदी मराठी इंडस्ट्रीमध्ये, साऊथ इंडस्ट्रीमध्ये. त्याची म्हणजे लोकं त्याला खूप ओळखतात. आज मराठी इंडस्ट्रीमध्ये मला Rohanचा राजूदादा असं ओळखतात आणि मला त्याचा खूप अभिमान वाटतो. म्हणजे माझ्याही आधी तो मराठी इंडस्ट्रीमध्ये, तर माझ्यासाठी तो सिनियर आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये ही.
तर त्यांनी बांधलेली ही गोष्ट, त्यांनी 3-4 गोष्टी मला सांगितल्या होत्या, त्यातली मला असं वाटलं की ही गोष्ट त्यांनी करावी कारण ही खूप सुंदर गोष्ट आहे. तर मग एकदा ती ठरल्यानंतर मग त्यांनी टीम बांधायला सुरुवात केली आणि सगळं त्यांनी केलं आहे, मी काही नाही केलं. मी फक्त ते फिल्म रेडी झाल्यानंतर आता हे जे प्रमोशनला आलो आहे तिकडेच धक्का मारायचा आहे, धक्का मारायला मी आलो आहे, बाकी सगळं ह्या लोकांनीच केलेलं आहे.
क्या बात आहे. आता तुम्हाला चालेल ना आता तरी येऊन आता डायरेक्ट इकडे.
हो.
पण मला सांगा
आता कावळ्याची कावकाव झाली आता तिकडे.
<laughs> ही गोष्ट जगलेली गोष्ट होती की आता आपण ती लिहूया, हे सगळं मी करून झालंय, मे महिन्यात केलेलं आहे. माझे एप्रिल मे असे होते.
नाही नाही, सगळ्यात पहिले तुमचे Ultra Marathi आभार. आणि राजूदादांनी जसं सांगितलं, मी पाठीशी नाही आहे, तो माझ्या पाठीशी उभा आहे सतत आणि ते त्यामुळे घडत चाललंय आणि घडत म्हणजे घडत घडेल याच्यापुढे. जसं त्याने आता उदाहरण पण दिलं ना की मी तो म्हणतो की मी काही नाही केलं, मी काही नाही केलं, मी काही नाही केलं, पण खरं सांगायचं झालं तर म्हणजे घरात आपण पायथा बांधतो, म्हणजे कधी लाकडाने आपण त्याची शेड बांधतो, बरोबर आहे.
हां.
पण राजूदा आमच्यासाठी असा मल्लखांब आहे की त्यांनी अख्ख्या मलखांबाला आम्हाला इकडून पकडून धरलंय. एका मलखांबावरती खूप सारी पब्लिक असते, ती एका मलखांबावरती असते, ते राजूदा तसं आहे आमच्यासाठी.
क्या
दुसरं म्हणजे आठवणीतल्या गोष्टी होत्या या बेसिकली. आणि मी स्वतः गावात माझं आयुष्य घालवल्यामुळे गावातल्या सगळ्या गोष्टी मला बघत आलो आहे, जगत आलो आहे. आणि त्या जगत असल्या कारणाने त्यातल्या प्रत्येक गोष्टी म्हणजे छोटे छोटे न्यूअन्सेस, तुम्ही फिल्म पाहिल्यावरती आलं तुमच्या लक्षात आलं असेल की छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपण बघत आलो आणि त्याच आपण उतरवत गेलो. गोष्ट बांधली कारण की मी अभ्यास करत असताना असं जाणवलं होतं की अरे सुट्ट्यांवरती आपल्याकडे कधी कुठलाच विषय आलेला नाही आहे. आणि माझ्या सुट्ट्या श्रीवर्धनात पण झाल्या आहेत, कोकणात बऱ्याचशा छोट्या छोट्या गावांमध्ये पण झाल्या आहेत, कोल्हापुरात झाल्या आहेत, मुंबईत झाल्या आहेत. तर मी असा विचार केला की मग आपण कोकणातनं आपली गोष्ट सांगायला सुरुवात करूया. सो तिथून गोष्टीला सुरुवात झाली होती.
आणि जनरली मुंबईतलं पब्लिक सगळं कोकणातच जातं ना, सुट्टी म्हटलं की आपण कोकणात जायला हवं. आणि या फिल्मनंतर मला वाटतं की सगळेच कोकणात जाण्यासाठी आतुर असतील. इतकं सुंदर फिल्म तर आहेच, पण लोकेशन कमाल लोकेशन्स आहेत आणि या कमाल लोकेशनवर तुम्ही सगळ्यांनी शूट केलं. मला ऐकायला आवडेल श्रीवर्धनमध्ये काय काय मज्जा केलीत ते लोकेशनवर.
खूप मजा केली आणि लोकेशनवर तर केलीच, पण मला असं वाटतंय आम्ही 25-30 दिवस श्रीवर्धनला सगळे एकत्र होतो. म्हणजे आम्ही चौघंच असं नाही, आमचे म्हणजे ह्यांचे आई वडील, माझी फॅमिली. सो मला असं वाटतंय त्यामुळे एक सगळ्यांचा बॉन्ड खूप छान क्रिएट झाला आणि त्यामुळे म्हणजे श्रीवर्धनचे लोक इतके गोड आहेत की 25-30 दिवसांच्या शेवटी मला असं वाटतं ते आमच्या घरच्यांसारखेच झाले होते अगदी. त्यामुळे आज जर आम्ही परत श्रीवर्धनला गेलो तर अगदी हक्काने त्यांच्या घरी जाऊन आम्ही जेवू वगैरे शकू. इतके गोड आहेत तिकडचे लोक, त्यामुळे खूप मजा आली.
पण मला सांगा, तुमच्या तिघांमध्ये कोणाला इंग्लिशची खरी भीती वाटते?
पहिली मलाच.
पहिली मला.
<laughs>
आम्हाला सगळ्यांना वाटायचे आधी.
सगळ्यांना वाटायचे. तिघांना?
आता थोडी कमी झाली आहे वाटायची पण.
वाटायचे?
हो.
जाईमुळे कमी झाली?
नाही, असं हा तसं पण पकडू शकतो.
पण खरंच शिकवलं का तिने तुम्हाला इंग्लिश शूट चालू असताना? नाही ना.
ती मुलगी कोण असते रे तुमच्या बरोबर?
इंग्लिश बोलणारी अवदस आहे, तिला भेटायचं असेल ना ABCD यायला लागता.
समर हॉलिडेची मजा.
इंग्रजीला घाबरायचं नाही रे. इंग्रजीतली वाक्य आहेत ना ती फक्त नीट तयार करता आली पाहिजे. This lady is selling crabs at the fish market. Would you like to taste some freshly cut watermelon?
तीर्थक्षेत्र म्हणजे माहिती आहे का तुला?
हो, होली प्लेस. तुला याचं स्पेलिंग माहिती आहे का?
बस बोंबले दादा.
वा, मला सांगा ना तुमच्या भूमिकांबद्दल सांगा. आणि आम्ही फिल्म तर बघितली, पण फिल्म सुंदरच आहे. कशी जगलात ही फिल्म, कशी शूट केलात, काय काय मजा केलीत त्या वेळात?
मजा खूप केली, कारण आता 9वीपर्यंत तर मी गावाला वगैरे असं जायचो नाही उन्हाळी सुट्टीला. त्यामुळे ही उन्हाळी सुट्टी माझ्यासाठी खूप स्पेशल होती, कारण आम्ही शूट करण्यापेक्षा ते जगलो. कारण हे टीम म्हणून नव्हतं, फॅमिलीसारखं झालेलो आम्ही. आणि ते मजेमजेत शूट केलं, त्यामुळे असं वाटतच नव्हतं की शूट करत होतो आम्ही. त्यामुळे समुद्र फिरलो, मच्छी खाल्ली आणि तिथे वाड्या होत्या बऱ्याच, त्यामुळे वाडीत जाऊन बसायचो आम्ही संध्याकाळी. आणि बरीच शॉपिंग केली त्यातून, घरातून ते काहीतरी कोकम वड्या वगैरे बनवायचं, त्यामुळे आम्ही ते घेऊन गेलो घरी. छान वाटलं.
मला ना जायचं का मुंबईला? तू बोल ना का पप्पांशी.
ए काकी, सगळ्या सुट्टीचा प्लॅनिंग झालाय ग. क्रिकेट, हरिहरेश्वर, खाजन.
खाजनात गेलात नाही त्याच्या तंगड्या तोडून ठेवी ना मी.
काल गोळीवाला भैया सांगत होता, शाळेत काय भांडणी केली काल?
वावली झाली ती कार्टी, ह्यांना काय बोलायची सोय आहे?
शेवटी दगड ते दगडच राहणार तुम्ही.
ए टेलवा मावशी, काय पण काय बोललो का?
माझ्यावर उगाच आवाज चढून बोलू नकोस हा, नाही तर चड्डीत चिंबोरी सॉरी.
मी manthan anand kanekar. So मज्जा तर भरपूर केली आणि प्रत्येक गावातली व्यक्ती जी होती ती एकदम क्लोज झालेली. जसं जाई म्हणाली, साजरी म्हणाली, गावाने सगळं दिलं, एक नवीन कुटुंब तयार केलं. सुट्ट्या ज्या मला 10वीमुळे एन्जॉय करायला भेटल्या नव्हत्या त्या मी फिल्म शूट करताना सुद्धा केल्या आणि त्यापेक्षा बेटर केल्या शूट करताना. मजा आली.
नमस्कार, मी श्रेयस थोरात आणि मी आपल्या फिल्ममध्ये प्रसादचं कॅरेक्टर करतोय. तर हे शूट करत असताना म्हणजे मला कधीच वाटलं नाही की आम्ही शूट करतोय. वर्कशॉपच्या वेळेस मला फक्त वाटायचं की हा बाबा फिल्म वगैरे चालू आहे किंवा काय, कारण आम्हाला असे असे टास्क द्यायचे की मग तेव्हा वाटायचं की आपण फिल्म वगैरे करतोय. पण शूटच्या वेळेस इतकं खेळीमेळी वातावरण होतं, फ्रेंडली वातावरण होतं. म्हणजे Rohan सरांनी पण खूप फ्रेंडली ठेवलेलं. कधी कधी व्हायचं <laughs> म्हणजे फ्रेंडली वातावरण कधी कधी नसायचं.
कधी झालं होतं.
बऱ्याच वेळा
आता सांगच.
आता सांग, आता आता घे, बाण सुटलाय.
कधी कधी झालं ते सांगच.
सांगू?
मेलास.
हो.
अरे
बिंदास सांग, बिंदास.
तर आता एक किस्सा म्हणजे आता मैत्रीमध्ये भांडणं होतातच.
हो.
तर
इतकी सारवासारव नाही करत.
<laughs>
स्ट्रेट सांग.
मैत्री भांडणाने अजून स्ट्रॉंग होते हे मला त्याच्यानंतर कळलं. तर आम्ही दोघं जण म्हणजे
तो अजून किस्स्यावर येत नाहीये.
हां, हे सांग.
मंथन आणि श्रेयस भांडले, सिद्धेश आणि प्रसाद नाही.
हां.
हो.
हां, हो.
तर आम्ही दोघं जण मस्त भांडलो आणि प्रसाद आणि सिद्धेशची मैत्री होती, खूप चांगली होती, पण श्रेयस आणि मंथनची मैत्री ही खूप चांगली झाली त्या भांडणानंतर आणि मजा आली. हाच तो किस्सा होता ज्यानंतर आम्ही सरांची खूप गोड भाषा अनुभवली. खूप सरांनी गोड शब्द वापरले. <laughs> आता कुठले ते तुम्हाला कळलं असेलच.
<chuckles>
आणि सगळी मजा मस्त आली.
किती त्रास दिला या सगळ्यांनी? की गोड शब्द किती वेळा वापरायला लागले त्यांच्यासाठी?
नाही, नाही, त्रास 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 नाही, त्रास नाही दिला. ते ज्या वयात आहेत त्या वयात ना आपणही गेलोच आहोत ना, त्यामुळे ती मस्ती मजा छान होती.
हो.
आणि पण ती कामात नव्हती कधी डिस्टर्ब करत. काम झाल्यानंतर खूप डिस्टर्ब करत होती. तर त्यामुळे त्यांनी जो किस्सा सांगितला ते खरं आहे. त्यांनी खूप असं लाईटली सांगितलं. खरं त्या दोघांनी मारामाऱ्या केल्यात सेटवरती.
हां. हो.
म्हणजे इतक्या मारामाऱ्या केल्यात की म्हणजे त्यांना कळलंच असेल मला काय म्हणायचं ते.
का रे, काय कारण होतं? काय एवढं भांडलात?
बापरे.
<laughs> आता सांग.
ती व्हिडिओ क्लिप पाठवतोय तुम्हाला.
<laughs> मग साजरी तेव्हा पण पडली का मध्ये? असं खेचून वगैरे नेलं का तिने?
हो, पडली मध्ये.
पडलेस? नाही?
तू मागून बोलत होतीस ना, ए बास बास.
म्हणजे एवढंच बोलत होते, पण मी फार काही म्हणजे तेव्हा मी काहीच नाही बोलले.
हं.
पण <chuckles> रडू आलं मला नंतर थोडंसं. म्हणजे सर ओरडत होते आणि असं आम्ही फार जसं श्रेयस म्हणाला, आमचं फार खेळीमेळीचं वातावरण असायचं सेटवर आणि त्या दिवशी असा भडका उडला थोडासा, म्हणजे जस्टिफाईड.
हं, हं.
त्यामुळे असं थोडं खूप ओव्हरवेल्म झाल्यावर मी रडत होते, पण नंतर सगळं झालं ओके.
चला.
नाही, पण ते गंमत तीच आहे ना की ते वय, त्या गोष्टी, त्या मजा, त्या मस्ती, ह्या सगळ्यामधनं दुसऱ्या दिवशी त्याच उद्देशाने, त्याच डेडिकेशननी काम केलं दोघांनी.
हां.
त्यामुळे त्यांचं पण तेवढंच कौतुक आहे खरं तर.
बरं बरं, हे सगळे लाजतायत, कारण सांगायला लाजतायत, तर मी कारण सांगतो.
हां.
Please please please.
हां.
भांडण कशामुळे झालं तर हरिहरेश्वरला पायऱ्यांवरती शूटिंगचा शॉट रेडी होण्यासाठी सगळे वाट बघत होते आणि हा पायरीवरती बसला होता. त्याचा अर्धा किलो कुला दिसत होता. तर त्याला असं वाटलं की आपण त्याच्यावरती माती टाकू शकतो, तर त्यांनी त्याच्या कुल्यावरती माती टाकली, म्हणून ह्याला राग आला. मग ह्याला पण वाटलं की त्यांनी पण माती टाकावी, तर ते दोघांनी अशी माती कोण कोणाच्या ह्याच्यात टाकणार हे करता करता त्यांची मारामारी झाली होती. अशी ती अर्धा किलो मारामारी झाली.
पण असं सीन फिल्म मध्ये पण शूट केलाय ना तुम्ही?
हो, फक्त ती जागा नव्हती भरून काढली.
माझा अर्ध शॉर्ट डिव्हिजन तिथूनच झालं होतं पुढचं.
पण असे अनेक सीन होते की असे जसं तो सीन होता, असे बरेच सीन तुम्ही शूट केले. त्यावेळेची काय गंमत होती, त्यावेळेला कसं ते सगळे शूट केलेत? कारण मारामारी करताना ठीक आहे ते, पण शूट करताना आणि नंतर सगळे प्रेक्षक बघणार आहे तो सीन.
ऍक्च्युली ना हा प्रश्नाचं उत्तर मंथन जास्त चांगलं देईल.
मंथन जास्त देऊ शकतो.
हा.
ते राजेश सरांनाही माहित नाहीये.
अच्छा बोला.
<laughs>
सांगा.
आपल्याला इतर चॅनलसाठी पण खूप काही जपून ठेवायचं ना, सगळं अल्ट्राला सांगूया.
नाही नाही, सांगा सगळ्यांना, परत परत सांगा तुम्ही, काही हरकत नाही.
अर्धा किलो सांगून पाव किलो दाखवला गेला.
त्या सीन बद्दल नाही चाललंय,
मग मग मग
मारामारी बद्दल चाललंय.
मारामारी सीनचा जो शूट केला होता त्यावेळेसचा किस्सा त्यांना
हा हा, आता त्यावेळेचा.
असं मीच सांगतो.
हा.
तो सिक्वेन्स डिझाईन केला. <clears throat> एक तर राजेश सर त्या दिवशी सेटवरती होते, कारण की ते शूटवरनं त्यांचं फिल्मचं शूट संपून आपल्या सेटवरती येऊन मग पुन्हा मुंबईत आले होते. त्यावेळेस हा सिक्वेन्स सुरू होता आणि सिक्वेन्समध्ये मी त्यांना सतत सांगत होतो की प्लीज तुम्ही कोणालाही लागेल असं करू नका. त्यांनी तीनदा मुद्दाहून कानफडत मारली होती त्या मुलाच्या, सिरियसली. आणि तोही त्या आनंदाने खात होता आणि हसतही होता, मार मार अजून, असं चाललं होतं.
खाल्ली पण होती.
त्यामुळे ते रिअलिस्टिक वाटते, त्याचं कारणच ते की ते खरं चाललं होतं सगळं.
खरं चाललं होतं.
आणि याच्यामध्ये एक ऍड ऑन करतो, हा मारायचा आणि मागे व्हायचा आणि ते भडकलेले असायचे, आम्ही दोघं मार खायचो.
हम्म. <laughs> वा वा वा. पण राजेश सर, तुमच्या दोघांचं एप्रिल मे कसा असायचा? तुम्ही लहान या वयात असताना किती सिक्रेट शेअर केलेत एकमेकांबरोबर?
तसाच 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 होता अगदी. माझी पहिली जाई 5वीत असतानाच आली होती, ह्यांची 10वीत आली.
हो. <laughs>
<laughs> मी असाच विहिरीत डुंबायचो. म्हणजे एका घरात एका गावात वाढल्यामुळे तसा एप्रिल मे सिमिलरच असतो. म्हणजे तो एप्रिल मे डिजिटल होईपर्यंत सेम होता. डिजिटल झाल्यानंतर तो बदलला, कारण त्यानंतर आमच्याकडे केबल TV आले, मग डिश TV आले, मग सगळ्यांच्या घरी फोन्स, लँडलाईन झाल्या, लँडलाईन झाल्यानंतर मोबाईल झाले. पण तोपर्यंत मी निघून गेलो होतो गावातनं. 83ला मी मुंबईत आलो. पण त्याच्या आधीचा म्हणजे माझाही जो 80sमधला 70sमधला माझा एप्रिल मे होता तो ऑलमोस्ट सिमिलर होता, पण तो 90s नंतर बदलत गेला. मग Rohan चा थोडासा थोडासा डिजिटाईज झालेला एप्रिल मे होता, माझा त्या मानाने थोडा कमी होता, पण ऑलमोस्ट सिमिलर.
परत तुमच्या चौघांकडे येते मी, की रादर तुमच्या तिघांकडे, तुमच्या एप्रिल मे मध्ये आली की नाही कोणती जाई खऱ्या आयुष्यात आलेल्या की नाही अशा जाई किती?
त्याचंही उत्तर मी देऊ शकतो.
येस. <laughs> बघू सर आधी ते काय सांगतायत, मग सरांकडे आहेच उत्तर.
नाही, असं काय कोणी नाही आलं.
नाही, कोणी नाही.
कोणी नाही आला?
नाही,
नक्की?
हा दे ना त्याला माईक दे ना.
आहे आहे.
आहे.
<laughs> साजरीला माहितीये का कोण जाई येते?
नाही नाही, कोणी नाही.
नाही ना.
तीच जाई आहे म्हणजे फिल्म मधली.
गबस गबस.
<laughs> <laughs> बरोबर, सरांकडे सर सांग.
<laughs>
येस. काय सांगू?
तुम्हाला तुमच्याकडे काहीतरी उत्तर आहे ना त्याचं?
याचं?
नाही, आता मी म्हटलं ना.
मी खरं सांगू, ती तिघही खूप डॅम्बिस आहेत आणि त्यांच्या जाई म्हणजे शूटच्या आधीच तिघांच्याही जाया ऑलरेडी होत्या त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांना वेगळं सांगणे आणि ते आता खूप लाजत आहेत, जे फिल्मच्या प्रमोशनसाठी लाजत आहेत, त्यामुळे ते चांगलं आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो.
फायदा होतच आहे. वा. मला सांगा सर की ही कथा एक फक्त एप्रिल मे 99 किंवा मजा मस्ती इंग्लिश असं नाही आहे, एक छान भावनांचा खेळ ज्याच्यात सगळ्या भावना गुंतल्यात, सगळं कोकण आहे, सगळे नातेवाईक आहेत, सगळंच आहे.
ओके.
तर या सगळ्याचे मूठ जेव्हा बांधले, लिहिला चित्रपट, तेव्हा काय होतं डोक्यात आणि तो कसा पुढे पुढे घेत गेला?
नाही, मी आणि Rajesh सरांचं आमचं जॉईंट कुटुंब आहे आणि आमच्या घरातच जवळजवळ 60-70 लोक आम्ही लहानपणापासून बघत आलो आहे. त्यामुळे पाहुणे येणं जाणं, आम्ही कोणाकडे जाणं हे सतत लहानपणापासून बघत आलो आहे. त्यामुळे लिहित असताना आपण शक्यतो ट्राय करतो की आजूबाजूच्याच लोकांमध्येच आपण आपली माणसं शोधत असतो, म्हणजे आपले कॅरेक्टर शोधत असतो. म्हणजे माझेही गावी मित्र आहेत, म्हणजे प्रत्येकाचे मित्र असतात, तर त्यापैकी काही मित्रांचे शेड्स घेतलेत, काही घरातल्या लोकांचे शेड्स घेतलेत. तर ह्या सगळ्या गोष्टींची ती बांधणी करून मग हा एप्रिल मे उभारला. कारण की मी सांगितलं ना मगाशी, जसं एप्रिल मे माझा फक्त श्रीवर्धनपुरता मर्यादित नव्हता. मी ज्यांच्या ज्यांच्याकडे राहायला जायचो त्यांच्याकडे सगळ्यांकडे ती जॉईंट फॅमिली होती. तर तिथून म्हणजे आता मी जसं मगाशी कोल्हापूर म्हटलं, तर माझी वाईफ कोल्हापूरची, माझी आई कोल्हापूरची, त्यांची पण जॉईंट फॅमिली आहे. तर तिकडे पण तेच एक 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 कॅरेक्टर, फक्त प्रत्येकाचे शेड्स वेगळे होते, ते तशी बांधणी करत गेलो होतो.
आणि या सगळ्यांचं कास्टिंग?
कास्टिंग
हिच्यापासून सुरुवात करूया.
साजिरीला मी एक फिल्म करत होतो हबड्डी नावाची 2017ला, आफ्टर व्हेंटिलेटर. त्याचं कास्टिंग चालू होतं. सारेगामाने ती फिल्म केली होती, नचिकेत सामंतने डिरेक्ट केली होती. तर त्यावेळेस कास्टिंग सुरू होतं, त्यावेळेस मी साजिरीला बोलवलं होतं. तेव्हा मला वाटतं 13 वर्षाची असेल ती, कमीच. तर तिथे ऑडिशन चालू असताना ते जाणवतं ना की अरे ह्या कॅरेक्टरला ही जात नाही आहे, पण कुठेतरी पुढे आपल्या लक्षात राहील, कधीतरी आपण काहीतरी केलं तर आपल्या स्वतःहून आपण तिला अप्रोच करू. तर ती ही फिल्म लिहित असताना मी पहिले तिला फोन केला, आईला म्हणजे रुजुताला, की सध्या साजरी काही शोधते का, कारण की ती खूप जास्त फ्लक्च्युएट होती त्या काळात. तर तिला प्लेस पण करायचे होते, तिला मध्येच तिचं अभ्यासाचं पण लक्ष होतं. मग त्या विचारांनी असा विचार करून तिला फोन केला की तिला करायला आवडेल का काम. तर ती म्हणाली मी तिचा कॉल घेत नाही, तिचा ती कॉल घेते. मग तिला कॉल केला. तिचे पण बरेचसे रिस्ट्रिक्शन्स होते, कारण की तिचे त्यावेळेस INTच्या स्पर्धा चालू होत्या आणि त्या INTच्या स्पर्धा चालू असताना तिचं पण डबल माइंड होतं की करूया नको करूया. तिला मग मी सांगून बोलून घेतलं की कारण लिहितानाच मी तुझ्या टाईपचे एक कॅरेक्टर लिहिलं आहे की माझी ती कुरळे केसवाली जाई किंवा गोड दिसणारी जाई, आठवणीतली जाई, असं करत करत ते कॅरेक्टर लिहिलं होतं. तर त्यामुळे पहिलं तिचं कास्टिंग तसं झालं होतं. आर्यनसोबत मी एक फिल्म केली होती 15 ऑगस्ट नावाची, माधुरीजींनी प्रोड्यूस केली होती, जयकरनी डिरेक्ट केली होती, स्वप्ननील जयकरनी.
सत्कार नावाचा बार आहे, जर तुम्हाला माहिती असेल तर, पार्ल्यामध्ये. तिथे आम्ही सगळे बसून डिस्कशन करायचो सिनेमाबद्दल आणि अजूनही करतो. बरेचसे डिरेक्टर सगळे तिथे बसून डिस्कशन करतात.
बारमध्ये.
हो, ऍक्च्युली. आणि ते ना सरप्राईजली बारला टायटल पण देतात, म्हणजे क्रेडिट्स पण देतात त्या सत्कार बारला. तिथे मंथनच्या बद्दल मी एक ऑडिशन बघितलं होतं कुठल्या तरी दुसऱ्याच माणसाच्या, काहीतरी ते बच्चन साहेबांचं तू केलं होतंस, विजय, तुझं बोलतोय मी.
माझं?
हा हा, बच्चन साहेबांचा कुठला तरी विजयचा एक डायलॉग बोलला होतास तू लहान लहान, खूप लहान लहानपणी.
लहानपणी. हा, ते असंच काढलेलं.
तर तो व्हिडिओ बघितला होता आणि तिथून मला तो क्लिक झाला. मग नंतर 15 ऑगस्ट मी एकत्र केल्यानंतर अगेन आपल्या डोक्यात राहतं की अरे आपण काही केलं तर. मंथन माझ्यासाठी नवीन होता, त्याच्यावरती नंतर येतो. श्रेयससोबत मी एक फिल्म केली होती, स्कूल कॉलेज लाईफ नावाची, रोहित शेट्टी सरांनी प्रोड्यूस केली होती, विहान सूर्यवंशींनी डिरेक्ट केली होती. तर त्याच्यामध्ये पण 5-6 बालकलाकार होते. तर त्यापैकी वन ऑफ मित्र हिरोचा त्यांनी प्ले केला होता आणि त्याच्यातलं जे टायमिंग होतं ना ते मला सतत आवडायचं. मग आम्ही आणि राजेश सरांनी मिळून अजून एक वेबसिरीज केली जी काळांतराने येईल. राजेश सरांनी त्यात कलाकार म्हणून काम केलंय, त्याच्यात पण श्रेयस आहे. आणि तिथून मग श्रेयस पिक केला. मंथन चं काम मी बघत आलो होतो, पण माझा ह्या फिल्मचं कास्टिंग मी केलेलं नाहीये, मी फक्त सुपरवाईज केले. माझा जो असोसिएट होता निरंजन जावीर, त्याला मी दिलं होतं, हँडओव्हर केलं होतं. तर त्यांनी मंथनला शोधून आणलं होतं की तो मला म्हणाल की एक ॲक्टर आहे, तू बघ एकदा. मी पाहिल्यानंतर मग मला कॅरेक्टर जसं हवं होतं तसं मग मी डिझाईन केलं होतं.
तसं म्हणाला.
तर असे भेटले होते चौघे.
वाह! <chuckles> या दोघांना मी मगाशी विचारलं की तुमचा एप्रिल मे कसा असायचा? आता तुमचा कसा असायचा एप्रिल मे? लहानपणी गावी जायचा, काय काय मजा केली गावी? खऱ्या ह्याच्यात हां.
मी गावी नाही जायचो. गावी म्हणजे सुट्ट्यांमध्ये गावी कधी गेलोच नाही मी.
हं. त्याला आहे.
अच्छा.
सुट्ट्यांमध्ये गावी कधी गेलोच नाही मी. मी खालीच क्रिकेट वगैरे खेळायचो मित्रांसोबत. पण खरी मजा गावातली जी असते ती मी ही पिक्चर करतानाच अनुभवली. त्यामुळे गावातली अशी मजा मी कधी केली नाही.
साजरी?
सेम म्हणजे मी पुण्याला जायचे कायम, कारण आजी-आजोबा दोन्ही पुण्याला असायचे.
हं.
पण मला आठवतंय की कॉमन काही गोष्टी असतात ना, म्हणजे जे आपण म्हणतो की आपल्या फिल्ममध्ये जरी ती त्या पॉइंटला त्या गावची गोष्ट असेल, तरी तो आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे.
हं.
तर मला असं वाटतंय मी लहानपणी पेप्सी कोला खाल्लाय किंवा मी पोहली आहे लहानपणी खूप, किंवा आजी-आजोबांबरोबर पत्ते खेळलेत लहानपणी.
हं. हं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केल्याच आहेत. पण मला असं वाटतंय की आता आपण खूप कमी एन्जॉय करतो, जे आधी करायचो त्याच्यापेक्षा जास्त.
कर.
आणि जसं आर्यन म्हणाला तसं की फोन्स किंवा ह्या सगळ्या गोष्टी आता आहेत, म्हणजे आपल्या फायद्यासाठीच आहेत त्या, पण त्या जेव्हा नव्हत्या तेव्हा कसं असायचं जग हे आम्हाला, मला असं वाटतंय त्या शूटच्या एकात दीड महिन्यात आम्हाला जगता आलं.
हं.
त्यामुळे आम्ही खूप लकी आहोत असं मला वाटतं.
मंथन?
माझी सुट्टी म्हणजे नेहमी उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जायचो, आंबे खायचो, काजू खायचो, फणस वगैरे आणि बाबांसोबत वगैरे शेतात वगैरे जायचो, फिरायचो वगैरे. बट जसं मी मगाशी बोललो की फर्स्ट टू नाईन्थ तर नेहमी जायचो गावी, बट हे वर्ष जायला नव्हतं मिळालं, तर शूटिंगमध्ये एन्जॉय केलं भरपूर.
ॲक्च्युली उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मी फार कमी जायचो गावाला आणि गावाला गेलो तरी माझ्या मामाच्या गावी जायचो आणि तिथे गेल्यावरती ना तो जो एक स्मेल असतो ना, मला तो फार आवडतो. म्हणजे तो आता तिथे साताऱ्याला कसं सगळे ऊस आणि ते सगळं असतं ना, तर ते ते मला माहीत नाही त्याला काय बोलतात, बट त्याचा स्मेल इतका मला आवडतो आणि तिथे गेल्यावरती विहिरीत पोहणं, म्हणजे फोनचा डेटा 1 GBचा 1 GBच राहतो.
क्या बात है!
म्हणजे ह्यात म्हणजे कळेलच, म्हणजे फोनला मी हातच नाही लावत गावाला गेल्यानंतर. सो तीच मजा. आणि एप्रिल मे सगळ्यात जर कुठला चांगला असेल आत्तापर्यंतचा, तर माझ्यासाठी हे फिल्म शूटच आहे. माझ्यासाठी हीच माझी सुट्टी होती आणि हेच मी एन्जॉय केलं आहे.
मला वाटतं फक्त तुमचा नाही, या चित्रपटामुळे आत्ताच्या सगळ्या यावर्षी सगळ्यांचाच एप्रिल मे छान जाणार आहे या फिल्ममुळे. पण मला सांगा, विहिरीत आता तू म्हणालास पोहायचं, तुम्हाला सगळ्यांना येतं पोहता खरं?
नाही.
नाही?
मी फिल्म करून शिकलो.
मला येतं पोहता, मला आणि मंथनला. तुमचं तुम्ही सांगा.
मला ॲक्च्युली सरांनी जेव्हा पहिल्यांदा विचारलेलं ही फिल्म, या फिल्मच्या आधी वर्कशॉप्समध्ये की तुला पोहता येतं का, त्यामुळे मी एक स्विमिंग पूलचा अंदाज लावून मी सरांना सांगितलं हो मला पोहता येतं. पण मग नंतर आमचं ॲक्च्युली दुसरं 2 शेड्यूल झाले, त्यामुळे दुसऱ्या शेड्यूलला सरांनी मला विहिरीपुढे उभं केलं आणि सर म्हणाले मार उडी. त्यामुळे मी बघितलं आणि मी कापायला लागलो तिथेच. मग सरांनी माझ्यासोबत 2-3 उडी मारली, मग नंतर हळूहळू पोहणं शिकलो.
पोहण्यासाठी शिकलो. हो वा, तुला येत होतं? हां, तुला तर आता.
हां, म्हणजे आधी एका फिल्मसाठी सेम अट होती की पोहणं आलं पाहिजे आणि मग नंतर पण सरांनी सांगितलेलं की पोहायला आलंच पाहिजे. मग आता विहिरीत पहिल्यांदा जेव्हा मला म्हणजे गावाला मी गेलो आणि विहीर बघितलं आणि मी उलटा गेलो, बाबांना बोललो मला मी नाही जाणार, कारण स्विमिंग पूलमध्ये मी पोहलो ना, हे कसं आता. बाबा बोलले की ते काय असं मला बरकवट होतं की ऐक माझं, आणि ते तेवढ्यात त्यांनी मला ढकललं. मी जसं आत गेलो आणि बाहेर आल्यावरती माझा प्रश्न असा होता, आतलं का नाही दिसत आहे मला, कारण स्विमिंग पूलमध्ये सगळं आतलं दिसतं आणि विहिरीमध्ये आतलं काही दिसत नव्हतं म्हणून मला भीती वाटत होती. आणि शूटच्या वेळेस जेव्हा आर्यन घाबरलेला तेव्हा आता मला माहीत होतं की मी आता मला विहिरीत पोहता येतं, त्यामुळे मी पण सरांचा हात धरून, सर मला बोलले तू येशील, मी बोललो हो, मग हात पकडून आम्ही उडी मारली दोघांनी, मग आर्यननी वगैरे उडी मारली.
आणि मंथनचं काय? हे मंथनला येतच होतं, त्यामुळे काय टेन्शन. वा, एक सगळ्यांसाठी एक कॉमन प्रश्न आहे की काय आहे तुमच्यासाठी एप्रिल मे 99 चित्रपट तुमच्यासाठी काय?
मी पहिला? नाही, तुम्ही बोला.
सरांपासून चालू.
तू.
माझ्यासाठी मी जर एका शब्दात सांगू तर माझ्या मनात येते एव्हरीथिंग. म्हणजे सगळंच आहे माझ्यासाठी हे. म्हणजे करिअर टर्निंग पॉइंट किंवा एक्सपिरियन्स किंवा बऱ्याच नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि राजेश सर आणि Rohan सर एवढ्या मोठ्या माणसांच्या हाताखाली काम करायला मिळतंय. सो सर सगळ्या बाजूने ही फिल्म माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. म्हणजे I feel की हीच स्पेशल मूवी आहे माझ्यासाठी सगळ्यात.
मंथन?
ह्या अगोदर तरी भरपूर सिरियल्स, ॲड्स वगैरे केल्यात, बट फर्स्ट मूवी असल्यामुळे it's very special for me.
क्या बात है.
मला असं वाटतं की हे चित्रपटापेक्षा एक रिफ्लेक्शन आहे तुमच्या मैत्रीचं, आठवणींचं आणि तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल यातून, कारण निसर्गाशी खूप जुळलेली गोष्ट आहे. आणि आपण नेहमी असं टिपिकल प्रमोशन करतो जेव्हा फिल्म्सचं, तेव्हा आपण एक टॉपिक असतो त्या फिल्मचा आणि त्या टॉपिकला धरून आपण प्रमोशन करतो. पण जर मी आता या चित्रपटाविषयी सांगायचं घेतलं तर मी कुठलीही चांगली गोष्ट बोललो ती या चित्रपटात 100% असणार. त्यामुळे एवढी रिलेटेबल गोष्ट आहे आणि आपलीशी वाटणारी गोष्ट आहे, त्यामुळे हेच आहे.
क्या बात है.
सेम, म्हणजे असं एका लाईनीत नाही सांगता येत आहे, कारण ह्या फिल्ममध्ये खूप गोष्टी आहेत, खूप आर्क्स आहेत. पण April May 99 हे एक इमोशन आहे आणि खूप पर्सनल आहे ते आम्हाला सगळ्यांसाठीच, वेगवेगळं पण पर्सनल आहे. तर आम्हाला असं वाटतंय की म्हणजे आपली फिल्म सगळ्यांना तशीच हिट व्हावी असं वाटतंय, कारण की प्रत्येकाचं पर्सनल इमोशन असलं तरी
माझ्यासाठी April May 99 ही आयुष्यभर आता April May 99 असणार आहे, कारण की ती पहिली फिल्म आहे.
कारण पहिली डिरेक्ट फिल्म आहे.
पण April May 99 मला पर्सनली जर मी सांगेन तर मी लहानपणी माझ्या ज्या मित्रांसोबत जे जग जगलोय ते मी ह्या सगळ्यांमुळे, म्हणजे नुसतं ओनली ह्या चौघांमुळे नाही, कास्ट अँड क्रूमुळे पुन्हा जगायला मिळालं. कारण की जसं मगाशी सुरुवातीलाच तो म्हणाला नाही का की आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या गावामध्ये ज्या आम्ही 90s पाहिलेल्या नसताना सुद्धाही अनुभवल्या. मी 90s बघून सुद्धा मी त्या रिव्हिजिट केल्या असं मी म्हणू शकेन. तो माझा नॉस्टॅल्जिया पूर्ण मी रिकलेक्ट केला.
सर?
माझ्यासाठी April May 99 हा प्रोजेक्ट म्हणजे मला असं वाटतं की मी जेव्हा 2015-16ला मराठी इंडस्ट्रीमध्ये आलो, आज त्याला 8-10 वर्ष व्हायला सुरू होतील. मला असं वाटतं April May 99च्या रूपानं मी या इंडस्ट्रीला एक नवीन जनरेशन दिली, जी ही जनरेशन आहे. आणि मला असं हा प्रोजेक्ट असा होता की मी सगळ्यात सिनियर, थोडा वयस्कर ह्या सगळ्यांमध्ये, आणि माझ्यानंतरची लेअर रवींद्र, पूजा, गौरी ही लेअर होती आणि आनंदा, हे सगळे एक्सपर्ट कोचेस, चॅम्पियन्स, हे सगळे चॅम्पियन्स उतरले. आणि मग हे सगळी नवे शिखे मुलं आली, ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्यांचा हात धरून त्यांना पोहायला शिकवलं आणि एक सगळ्यांनी मिळून एक नवीन जनरेशन क्रिएट केली. ती या इंडस्ट्रीला माझी गिफ्ट आहे असं मला
क्या बात है, क्या बात है. Thank you, thank you so much. एकदा काही प्रेक्षकांना सांगायचं जातं आता की बघा चित्रपट वगैरे, काय तुमच्या भावना आहेत ते सांगा.
सो नाही, माझ्या भावना इतक्याच आहेत की प्लीज हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा आणि सुट्ट्यांच्या सोबत तुम्ही माणुसकीचा पण एक आनंद घ्या. हा चित्रपट प्रेक्षकांसोबत बघायला चित्रपटगृहात जा.
Sir?
वाटतं. सिमिलर, तुमच्या सगळ्यांच्या आठवणींची एक विहीर आहे, ह्या सगळ्यांनी बांधले, त्या विहिरीमध्ये पोहायला या आणि एन्जॉय करा. <laughs>
Okay, thank you, thank you so much.
Thank you. Thank you.